महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 11व्या वर्धापन दिनाच्या महाराष्ट्रातील तमाम मनसैनिकांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या या वर्धापन दिन सोहळा प्रसंगी मी पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. मी या विभागाचे विभागाध्यक्ष बाबा कदम आणि सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की आदरणीय राजसाहेबांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. या विभागाचे प्रभारी उपाध्यक्ष श्री विनोदजी खोपकर, बाबा कदम आणि सर्व सहकारी साहेबांचा सन्मान करत आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना mumbai महानगरपालिकेचे गटनेते दिलीपजी लांडे यांना विनंती करतो की राजसाहेबांचा पुष्पहार देऊन सन्मान करायचा आहे.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग.
मुंबईतील एक मनसैनिक सुयश रानडे यांनी एक तांब्याची शिवमुद्रा बनवली आहे, ती आदरणीय राजसाहेबांना ते अर्पण करणार आहेत.
राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भरून रक्तात जाऊ दे गाज भवानी माता.
पक्षाचे ज्येष्ठ नेते खेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्रीयुत वैभव खेडेकर यांचा सत्कार आदरणीय राजसाहेब ठाकरे करतील. आणि आता मी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळा नांदगावकरजी यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करावं.
छत्रपती shivaji महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो. व्यासपीठावरील आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे भाग्यविधाते साहेब, सन्मान्य माझे सगळेच सहकारी रीटाताई आणि शालिनीताई, पत्रकार बांधव, माता भगिनी बांधवांनो, साहेब आपल्या आणि यांच्यामध्ये मी फार काही जास्त वेळ बोलणार नाही, पण आज आपला 11वा वर्धापन दिन आहे. 11 वर्ष आपल्याला आज पूर्ण झालीत आणि 12व्या वर्धापन वाढदिवसाला आपण सामोरे जातो आहोत. साहेब, 12व्या वर्धापन दिनाला सामोरे जात असताना काही आठवणींचा या ठिकाणी गोष्टी समोर आणणं गरजेचं मला वाटतंय. मला आजही आठवते साहेब, आपण 2006 साली पक्ष जन्माला घातल्यानंतर 2007 साली आपण पहिली निवडणूक लढवली आणि पहिली निवडणूक लढवल्यानंतर त्यावेळेला आपले मोजून 7च नगरसेवक आले होते आणि त्याच्यानंतर मग हळूहळू प्रवास सुरू झाला. आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांसहित संपूर्ण महाराष्ट्राचा झंझावात आपण उभा केलात आणि 13 आमदार, महापौर, विरोधी पक्ष नेते, कित्येक नगरसेवक असा प्रवास आपण सुरू केला. त्याचा निश्चित आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. पण मला आजही 7 नगरसेवक आल्यानंतर तुम्हाला आठवत असेल, तुम्ही ज्या षण्मुखानंद हॉलमध्ये बोलला होतात, 7 नगरसेवक 2007 साली आल्यानंतर टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी आली होती, पार्टी is over.
आणि ती बातमी तुमच्या सहित आमच्या सगळ्यांच्या जिव्हारी लागली होती. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय जो झंझावात उभा केलात आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वतःचा महापौर, आमदार सगळेच निवडून आले. साहेब, मला वाटतं की आजही आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये असा झंझावात उभा करावा लागणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावरती या महाराष्ट्रामध्ये पर्याय म्हणून नाही तर या महाराष्ट्र राज्याचा उपाय म्हणून राज ठाकरे पुन्हा एकदा उभे राहतील याची मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण खात्री आहे. साहेब, काही गोष्टींमध्ये आपल्याला बदल करावे लागतील. तुम्ही वेळ द्यालच, नेते म्हणून आम्ही वेळ द्यायला हवाय. किंबहुना आपल्या आजूबाजूला आता जेव्हा जाऊ तिथे घामाचे वास येणारे कार्यकर्ते आपल्या आजूबाजूला आता असले पाहिजेत. ज्या दिवशी घामाचा वास येणारा कार्यकर्ता आपल्या आजूबाजूला राहील त्याच वेळा महाराष्ट्रामध्ये नवनिर्माण सेना पुन्हा एकदा जोरात या महाराष्ट्रात उभा राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. मागच्या वेळेला मी बोललो होतो, राज ठाकरे हे राजासारखा दिलदार माणूस आहे. तुम्ही राज ठाकरे या नावाचा फायदा जरूर घ्या, पण गैरफायदा मात्र मुळीच घेऊ नका. या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, बलात्कार वाढले आहेत. या राज्यामध्ये कोणता माणूस सुखी आहे तो मला कळत नाही. आणि तरी सुद्धा लोक मतदान करतायत. मला आश्चर्य वाटतंय हो. या भारत देशामध्ये एकमेव नेतृत्व आहे ज्या नेतृत्वाने कधी नव्हे घडले ती गोष्ट घडवली, आणि ती म्हणजे 8 वर्ष रात्रीचा दिवस करून या महाराष्ट्राच्या विकासाची ब्लूप्रिंट आम्ही दाखवली, कोणी दाखवली नाही, आम्ही दाखवली.
या देशामध्ये एकमेव नेतृत्व आहे ज्यांनी मी काय काम केलं हे जाहीर सभेमध्ये आपल्या सादरीकरण करून मी हे काम केलंय, मला मत द्या नाहीतर नका देऊ, तुम्ही ठरवा. कुठलं नेतृत्व आहे? मराठी माणसांसाठी एकमेव नेतृत्व आहे ज्यांनी 100 पेक्षा जास्त केस आपल्या स्वतःवर घेतल्या. आमची चूक काय मला कळत नाही. मराठी मतांमध्ये आम्ही फूट पाडतो, आम्ही फूट पाडतो म्हणून आरोप करणाऱ्यांसाठी मातोश्रीला मैत्रीचा हात घेऊन गेलो. काय चूक आमची? काय करायला पाहिजे? आणि म्हणून साहेब, हा संपूर्ण सैनिक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. बाळा नांदगावकरांची तर बॅग तयारच आहे. तुम्ही फक्त सांगा बाहेर पडलो, आमचे नेतेही बाहेर पडतील. साहेब, कार्यकर्ता शहरासहित ग्रामीण भागातला तुमची वाट बघतोय, कधी राजसाहेब येत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण होतंय. साहेब, हे फेल्युअर गेलेलं खरं पाहता गव्हर्नमेंट आहे. गुंडा पुंडांना घेऊन साहेब राज्य चाललंय. मला सांगा ना, आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये जिकडे पाहाल तिकडे इकडून गुंड घेतला, तिकडून घेतला, उल्हासनगरकडून तो ओमी कलानी घेतला, त्या तिकडून पुण्यातून घेतलं. आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा साहेब लोक मतदान करतात. मला तर आश्चर्यच वाटतंय. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य आहे आणि या पुरोगामी राज्यामध्ये अशा प्रकारचं चित्र निर्माण होतं. हे पुरोगामी राज्याला काही चांगलं नाही असं मला स्वतः वाटतंय. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतोय, आमचं चुकत असेल आमचं काम जरूर धरा, वेळेवरती धरा. या निवडणुकांमध्ये ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केले त्यांची हकालपट्टी करा, ठेवू नका. मग कोणी असोत, बाळ नांदगावकर असेल तरी सुद्धा नेता म्हणून मी चुकत असेल तर मला सुद्धा स्पेअर करू नका. ज्याला जे काम आहे, USP कोणाचा जसा आहे तशी त्याला जबाबदारी द्या. बाळा तुझी USP आहे, तू हे काम कर, आम्ही जरूर करू. तुम्हाला प्रत्येक माणूस माहिती आहे, प्रत्येक माणसाची क्वालिटी माहिती आहे, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला काम द्या, आम्ही जीवाचं राड करून काम करू.
आणि म्हणून आता साहेब अपेक्षेने लोक तुमच्याकडे पाहतायत. आता हे गुंड सुंड घेतले, 1-2 दिवस वर्षामध्ये बघा ह्यांचे रंग दिसायला सुरुवात होईल आणि मग देवेंद्र फडणवीसांना कळेल का पेड बोया बबूल का तो आम कहा से बोये. हे गुंड पुंड रंग दाखवायला लागतील साहेब. आणि मग महाराष्ट्रातल्या जनतेला तुमच्याशिवाय पर्याय मला दिसत नाही, हे मी अत्यंत ठामपणे आणि खात्रीने सांगतो. आणि म्हणून या 10व्या वर्धापन दिनाला तुम्हाला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देताना मला आनंद वाटतोय की तुम्ही, मला पूर्ण खात्री आहे, माझ्या नेत्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे की माझा नेता या महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडवू शकतो, हा विश्वास माझ्या मनात आहे. आणि म्हणून या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत असताना तुम्हालाही मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्ही भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करून इतिहास निर्माण कराल अशी अपेक्षा बाळगतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नांदगावकर साहेब, तुम्ही आम्हा सर्व मनसैनिकांच्या भावना आज या ठिकाणी व्यक्त केल्यात. मी पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या, जिल्ह्यातून आलेल्या लोकांना आपण संबोधित करावं.
तुम्ही आज जा रे सगळे, आज जा. बसा रे, बसू. जमलेल्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी थोडा वेळ बसून घेतो, तुमचं आटपून घ्या.
तर बस काय बोललं काय? हां, मला वाटलं कशात, म्हटलं बरं आहे, खळ खाट्या. अच्छा बस. आता आज आपला 11वा वर्धापन दिन. पहिल्यांदा मगाशी मी आल्यावरती मला असं वाटतंय तशी जजमेंट चुकणार नाही माझी. सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्या दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी दाढी वाढवली वाटतं, दाढी दाढी वाढवली, दाढी वाढवली. मला असं वाटतं होतं ना मगाशी मनात. नाही, मी बाळा नांदगावकरांना बोललो पण दाढी वाढवली, दाढी वाढवली. एक 7-8 दिवसापूर्वी दाढी करताना ब्लेडचा कट गेला आणि त्याच्यामुळे मला दाढी करता येईना. मी माझ्या व्यथा मी फक्त पुरुषांशीच शेअर करू शकतो, बाकीच्यांना कळायचं नाही कदाचित. आणि मग त्याच्यामुळे मला दाढी करता येईना, मग ती दाढी वाढली वाढली. एके दिवशी मला असं वाटलं कोणतरी मला उचलून कुंभमेळ्यात न्यायचा. मी म्हटलं जरा काहीतरी त्याला आकार बिकार देऊ, म्हणून तो थोडा थोडासा आकार दिलाय, ते जरा भरलं की 2-4 दिवसात काढून टाकणार. <clears throat> हां, चांगली दिसते म्हणतात, ते मलाच काहीतरी होतं ते लोक. मी नेहमी ते आमच्या अनिल शिदोरांना विचारत असतो, कसं काय ते काय, काही लोकांना जमतं पण ते असो. आज 11 वर्ष पूर्ण होतात. मी मगाशी बाळा नांदगावकरांना म्हटलं, मी माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढी भाषणं झालेली आहेत माझी, या आत्तापर्यंतच्या सगळ्या भाषणांमधलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार आहे. याचं कारण म्हणजे मी त्या भानगडीत जाणार नाही. एक तर त्या महानगरपालिकांचा जो निकाल काय लागला, निकालानंतर मी काय बोललो नाही. आमचे पत्रकार बांधव माझ्याकडे रोज यायचे, कधी बोलणार कधी बोलणार. बरं काय बोलायचं, काय बोलायचं आणि कशावरती बोलायचं.
आणि आज पण मी तुम्हाला काय हे सांगायला आलेलो नाही की पराभवातनं खचू नका, उभं राहायचं असतं, या गोष्टी करायच्या असतात, अशी होतात गोष्टी, तशा होतात गोष्टी, ते सांगून झालं, तुम्हाला पण माहिती असेल. पण मला ज्या प्रकारचे मला निकाल आले आणि ज्या प्रकारचे मला काही काही गोष्टी वर्तमानपत्रांमधनं, टेलिव्हिजन चॅनलमधनं, लोकांकडनं, आपल्या पक्षातल्या लोकांकडनं, सहकाऱ्यांकडनं अनेक गोष्टी मला ऐकायला ज्या आल्या, त्यातलं त्या काय ते EVM machine, ह्या मशीनच्या गोष्टी जर खऱ्या असतील तर हे फारच भयानक प्रकरण आहे. म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी माझी स्वतःची मनातली प्रतिक्रिया फक्त एवढीच होती की पैसा जिंकला आणि काम हरलं. आणि जर महाराष्ट्रामधल्या या शहरांमधला नागरिक, महाराष्ट्रातल्या या शहरांमधली जनता, मी सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या उमेदवारांना या सर्व शहरांमध्ये ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो. आणि ज्यांनी मतदान नाही केलं त्यांना फक्त मी एवढीच एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही राज ठाकरेला आता शिकवलं की निवडणूक कशी लढवायची असते. कामं करून आणि कामं दाखवून निवडणुका लढवता येत नाही हे या निवडणुकीत सिद्ध झालं. मग नेमकं लोकांना काय हवं असतं याचा पुरवठा याच्यापुढे सुरू होईल. वाद आणि भांडणं आणि शिव्या याच्यावरती जर निवडणुका लढल्या जाणार असतील आणि त्यालाच जर समजा हुरळून जाऊन जर समजा मतदान होणार असतील, कठीण आहे. मला असं वाटतं आपण काम केलं, पक्षाने काम केलं, हे पक्षाने केलेलं काम लोकांना दाखवलं, मला असं वाटतं काम केलं हीच मोठी चूक झाली असं मला वाटायला लागले. कारण कामांचा आणि निवडणुकांचा काही संबंध असतो असं मला या निवडणुकीत काही दिसलं नाही. ज्यांचं काहीच काम नाही, काम सोडा हो, ज्या भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार नाहीत त्यांचे लोक निवडून येतात आणि जे आपले नगरसेवक, जे आपले सर्व शाखाध्यक्ष, जे राब राब राबले त्यांना मतदान होत नाही. अडीअडचणीला जो उभा राहतो तिथे त्यांना मतदान होत नाही. आणि जी माहितीच नाही, माणसंच माहिती नाही, त्यातले बरेचसे जाऊन घरी झोपले होते भाजपचे लोक. 1-1.5 वाजता जेवून बिवून तट्ट झाले होते, उठवले, जिंकलास, त्यालाही नाही कळलं. जवळपास 90-95% लोक आजही चिमटे काढून बघतायत, खरंच झालं काय. असो, पण ते काय झाल्या त्या झाल्या गोष्टी, मी काय त्याच्या खोलात जात नाही. मला समजलं की कशी निवडणूक लढवायची असते ती. ती गोष्ट माझ्यासाठी खूप झाली, तुमच्यासाठी खूप झाली. राज्यामध्ये अनेक विषय चालू आहेत, अधिवेशन चालू आहे. आपण एखादा विषय उचलला की सगळे पटापटा पोपट बोलायला लागतात, पण महाराष्ट्र विधानसभेमधला तो भाजपचाच आमदार आहे ना, परिचारिक. आपण ज्या वेळेला ह्या पाकिस्तानी कलावंतांचा विषय काढला त्यावेळेला सगळ्यांकडनं विरोध, आणि ज्यावेळेला भाजपचा आमदार ज्यावेळेला सांगतो काय किती शर्मेचं त्यांनी वक्तव्य केलंय, एक एक वर्ष म्हणे सैनिक तिथे बॉर्डरवरती असतो, मग ह्यांना मुलं कशी होतात, चौका चौकामध्ये चपलांनी फोडून काढले पाहिजेत असली माणसं. हे आमदार भाजपचे, सध्या त्यांनी काहीही करावं सगळं चालून जातं, सगळं खपून जातंय. का जातंय मला माहीत नाही मला. पण एवढी सगळी आजपर्यंत आंदोलनं केली, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, एवढी कामं केली, नाशिकमध्ये काय बोलायचं नाशिकच्या लोकांना मला कळतच नाही. ज्यांचा काही संबंध नाही त्या शहराशी, ज्यांनी काही कामं केली नाही, ज्यांनी कधी पाहिलं नाही, कोण बघत नव्हते, तिथल्या तिथल्या आजूबाजूच्या गुंडांना उचलले तुम्ही आणि ह्या लोकांना नाशिककर मतदान करतात. आणि ज्यांनी कामं केली, ज्यांनी पैसे आणले बाहेरून, त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्या पक्षाचे नगरसेवक 5 निवडून येतात. मला असं वाटतं की ह्या सगळ्या याच्यामध्ये आता राजकीय पक्षांनी पायंडा पाडण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या ह्या शहरांमधल्या लोकांनी जो पायंडा पाडलाय तो पुढे भयानक त्रासदायक होणार आहे त्यांनाच. की आपण काय केलं, म्हणजे ते म्हणतो ना आपण, म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सुकावतो.
यांचा समाचार घेऊच, या सगळ्या गोष्टी करूच. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, आजपर्यंत तुम्ही मला भेटायला येत होतात, आता माझ्या सकट नेते मंडळी तुम्हाला भेटायला येणार आहेत. परवा दिवशी कुठेतरी एक छान वाचत होतो की ते खेळतात ना ते काय, आणि ते फासे टाकतात माहिती, त्याच्यावर आकडे असतात, ते टिंब असतात ती 1 2 3 4, काय फासेच म्हणतात ना त्याला, काय सापशिडी नाही रे, <laughs> काय म्हणतात त्याला, लुडो. लुडो तू बरा उठून बिटून सांगितलं रे एकदम सगळं, रोजच आहे साहेब लुडो. बरं, लुडो तर लुडो, मला त्याचं ते फक्त तेवढे गोष्टी माहिती आहेत मला ते. तर दोघे जण खेळत असताना एक जण जिंकत होता, त्याच्याकडे त्याचे काय लुडो ते टाकत होता. हां, एक काहीतरी सांगा रे मला, डाईस. बरं, डाईस तर डाईस, तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं ते? हां बस, आता तुम्ही आपापली नावं ठेवा, त्याला काय ठेवायची असतील ती, मला माहीत नाही कोण टाकाय, लुडो काय म्हणतोय, डाईस काय म्हणतोय. आणि एक जण त्याचे घेऊन काय, त्याचे काय आता डाईस घेऊन, आईला काय मला कळतच नाही चला, त्याला फासे टाकणंच म्हणतात ना, किती सोपा शब्द आहे चांगले, डाईस काय कुठून कुठच्या कुठच्या. तर तो खेळत असतो आणि दुसरा जो असतो तो पण त्याच्या ह्याने खेळत असतो, हा जिंकत असतो, हा हरत असतो. 5 6 7 8 डाव झाल्यानंतर याच्या लक्षात येतं, बरं तो म्हणतो आता ठीक आहे, आता मी तुझ्या फास्याने खेळणार, तुझे फासे मला दे, माझे तुला घे. आणि तो तुझ्या फासाने खेळायला लागतो, त्यात काय असतं माहीत नाही, आणि तो जिंकायला लागतो. आता जे जिंकलेत त्यांचे फासे मी घेणार. हे मी तुमचा उत्साह नीट वाढवण्यासाठी सांगत नाहीये, जे त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या आता मी त्या त्या गोष्टी करणार.
आजच्या 11व्या वर्धापन दिनाला फक्त मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय. आज लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. हा पाहिलेला पराभव हा तुमचा शेवटचा पराभव. याच्यानंतर पराभव नाही पाहायचा, याच्यानंतर पराभव नाही पाहायचा. येणाऱ्या 2019च्या विधानसभेच्या कामाला लागा, जोरात कामाला लागा. एवढंच फक्त सांगण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो. आज आपण सगळेजण इकडे आलात, आनंद झाला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.